नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाव सांगा तुमचं.
विकास वीर, राहणार शेलगाव क.
तर या ठिकाणी विकास प्रभाकर वीर, मुक्काम पोस्ट शेलगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर हे ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. आज दिनांक सत्तावीस चार दोन हजार तेवीस चोवीस रोजी. तर या ठिकाणी आपले शे फक्त शेलगावामध्ये आतापर्यंत एकोणीस पॉईंट पूर्ण झालेले आहेत आणि आपण हा फक्त शेलगावामधला पॉईंट नंबर विसावा ह्या ठिकाणी देत आहे. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, ह्या पॉईंटला तीन ते चार हजाराचं क्रॉसिंग ह्या ठिकाणी आलेलं आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात एकशे पन्नास ते एकशे साठ फूट ह्याच्या दरम्यान होईल आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी दोन ते अडीच इंची फुल पाणी उपलब्ध होईल. झाला आहे पॉईंट व्यवस्थित, घ्या पूजा करून.
पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.